हाय, मी अपेक्षा. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतो आहे. तर आज आम्ही चाललो आहे नाशिकला. तर मेकअप एक्सपो आहे. तर माझ्या क्लासच्या मुलींना घेऊन चालले, स्टुडंटला. तर सेमिनार फ्री, त्याच्यामुळं स्टुडंटला घेऊन चालले मी. तर आता 9 वाजले आणि सगळं आवरलेलं आहे, निघायचं आहे आता आम्हाला. तर चला, तर आम्ही निघालेलो आहे आता पार्लर. मुली आलेले आहे तिथं काही.
हो मॅडम, मला जागा.
तर आम्ही तिघी ना आता पाठीमागं बसलेलो आहे. का आता पार्लरवर चाललोय, तिथून पण मुली घ्यायच्या आहे, आलेलं आहे तिथं पार्लर समोर. तर आम्हाला घरीच टाइम झालाय. कावेरी आणि आता ऐश्वर्या आलेलं आहे.
उलट्या पालट्या घेत.
कसं वाटतंय तुला गाडीत?
उलटे भांडे कस काय पाहिलं?
त्रास बीस नाही ना होत तुला? नाही ना होत काही? आई, कोणाला त्रास नाही ना होत? त्रास नाही ना होत? ऐश्वर्या, आई ऐश्वर्या, काही होत नाही ना त्रास?
नाही.
नाही तर लगेच गोळ्या घ्यायला इथं मेडिकल म्हणून. मी ना आता नाशिकमध्ये आलेलो आहे. ते फुगे किती छान होते. तर आम्ही आता लवकरच लोकेशनवरती जाणार आहे आणि आम्ही असं थकलेलो आहे आता. राणी थकली, मी थकून गेलो. आम्ही ना आता सिग्नलमधून बाहेर निघलेलो आहे आणि आम्हाला लय टाईम झालाय, आता लवकर पोहोचावं लागेल लोकेशनवर. इतकी गर्दी ना नाशिकमध्ये. ना राणीचा असं बेल्ट लावून घेतलेला आहे. केस लय उडत होते वाऱ्याने, त्याच्यामुळं. आणि राणीला बेल्टच नाही भेटली. काय
कोण
आम्ही आलेलो आहे आता मनोहर गार्डनला.
काय सुंदर आहे.
इथंच आहे लोकेशन. मध्ये किती छान आहे ते फुलं आणि ते.
म्हणतो मनोहर.
तर आम्ही आलोय आता आणि इथं गाडी पार्क केलेली आहे. इतकं मस्त गार्डन आहे ना आणि इकडे शो आहे. तर आमचा अवतार असा झालेला आहे. आधी आम्ही अवतार नीट करून घेतो आमचा. लगेच फोटो सेक्शन चालू झालेलं आहे आणि इकडे आवरा आवरी चालू आहे. तर आम्ही आता मध्ये काय नियोजन पाहून येतो, मग आम्ही पहिले पेटपूजा करून घेतो. कॅमेऱ्याचे सेट पण ते आत्ताशी चाललंय ते कॅमेरामॅन. एंट्री करून घेऊ आपण, तिथंच चाललो ना, परत गर्दी होईल.
चल चला.
तर आम्ही आलेलो आहे आता आणि इथं मस्त सरांनी प्रॉडक्टचा स्टॉल लावलेला आहे. आता स्टॉलवरती मीच बसून राहणार आहे बरं का हो सर. इथं जागा ठेवलेली इथं खुर्च्या,
इथे दोन खुर्च्या आहे, बसून घ्या, बसून घ्या. दोन्ही तिन्ही खुर्च्या रिकाम्या, बसून घ्या.
इकडे सगळे स्टॉल लागलेले. आमची वहीन ते इथंच राहिलं होतं आणि काकांना जेवायला डबा द्यायचा ड्रायव्हर काकांना. तर आम्ही परत आलो होतो आणि मध्ये इतकी एसीची हवा आहे ना थंड थंड, आणि बाहेर आलो इतकं गरम व्हायला लागलं लगेच, वाफ आहे गरम इतक्या. चला परत मध्ये जाऊन बसावं लागेल आम्हाला.
याविषयी अधिक माहिती देतील मॅडम.
नमस्कार मैत्रिणींनो, मी डॉक्टर सरोज कुलकर्णी, कॉस्मो.
तर आम्ही ना आता जेवण करतोय, गाडीतच आलोय आम्ही जेवण करायला, कारण एक मेकअप बघितलं ना आम्हाला भूक लागली. तर आलोय आम्ही आता जेवण करायला. या तुम्ही पण. काकांचे जेवण करून बसले मस्त.
This is my lunch time.
तर जेवण वगैरे झाले आमचे, तर आम्ही चाललोय आता शालीमारला, थोडीशी शॉपिंग करायची आहे. म्हटलं नाशिकमध्ये आलोय तर जाऊनच येऊ तिकडं, कारण परत यायला नाही भेटत. तर चला. किती रील्स काढल्या मॅडमने, लय रील्स काढल्या. मी आता गाडी पार्क केली ना, आम्ही आता पायी पायी चाललोय एवढ्या उन्हाचं.
पप्पा, आम्ही शालीमारला चाललोय. हो, आल्याला
किती ऊन
बरं, मी तुम्हाला कॉल करू.
गाडी तिथून तिथून सगळे दुकानं चालू झाले. आता मनसोक्त शॉपिंग करून घेणे. एक वर्षाने आलो, एक वर्षाने आम्ही ना मागच्या वर्षी इथे ना पोपट घेतले होते बरं का.
ओ my God, कितीला आहे? ओ कितीला आहे ओ मांजर?
ओके हे मम्मी
किती? 4000.
हे चार
अगं बाई, किती गोड आहे ती, कशी बसली बाई ना.
ओ my गॉड, मी काय करू? काय कमी नाही का? चवले एक एक विकायला आहे मांजर.
कुत्र नाही, मांजर आहे.
घ्यायचे का? हे मम्मी घ्यायचे. मम्मी घ्यायचे. कितीला विचार?
लय मऊ आहे ती.
ही कितीला आहे?
मम्मी लय
बाजरी नाही ते त्यांचं खाद्य आहे ते.
केस आहे तिला. लय केस आहे तिला.
नुसते मांजरच मांजर यार.
आम्ही ना आता शालीमार मध्ये फिरतोय, पण अजून तर काही चॉईस होईना. आई मम्मी, त्या बाई तो वाघराळा ड्रेस तू पाहत म्हणत होती ना.
हो, किती द्यायचे?
नाही नाही, तसं नाही.
कापड नाही.
तर आम्ही शालीमारला काहीच खरेदी नाही केली, फक्त फिरलो.
अगं काही खरं नाही.
जे पाहिजे ते भेटलंच नाही. तर आम्ही आता निघालेलो आहे.
आणि तिथं उभं होतं वाटतं त्याच्याकडे.
ते ना उसाचा रस घ्यायला थांबलोय आम्ही इथं. कावेरीन मला जांभूळ दिला आता. मम्मीने ते बाहेर घेत आहे का?
घे, घ्या ना, कोण घेणार आहे? घे घे घे.
नाही, आम्हाला नाही घ्यायचं.
तर दादा घे.
मी आणि ऐश्वर्याने घेतलाय रस, आम्हाला नाही आवडत. राणीने घेतला, आरतीने पण घेतला. मम्मीने ते बाहेर बसले.
ही कशी यायचं चांगली.
इकडे ना पाऊस चालू. आरती, आरती, खिडकी थोडी वरती कर, पाऊस येतोय मध्ये. भारी थंड थंड वातावरण झालंय ना. तर मी ना आता पुढे आले बसायला आणि इतका पाऊस चालू आहे आमच्या इकडं, कारण ड्रायव्हर काकांना घरी जायचं होते, तिकडेच उतरले घरी आणि दादू गाडी चालवते आता. इतका पाऊस चालू आहे इकडे, तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेरे. इतका पाऊस चालू आहे, पुढचं काहीच दिसत नाही डायरेक्ट. आणि इथं लोक थांबलेले इथं पावसामुळं. आम्ही आलोय आता घरी आणि एवढा तुफान पाऊस चालू आहे का गाडी चालू आहे का नाही हाच आवाज येत नाही डायरेक्ट गाडीचा. पुढचा तर काही दिसतच नाही. आता गाडीतून खाली उतरायचा कसा असा प्रश्न आहे. बापरे, इतका तुफान पाऊस,
लिंबाखाली नको लावू गाडी. लिंबाखाली नको लावू.
काहीच म्हणजे काहीच दिसत नाही.
ही गाडी कोणाची रे?
आता ऐश्वर्या आणि कावेरी चाललंय. थोडा पाऊस उघडलाय. ए, चहा ठेवला होता अगं ऐश्वर्या.
आता जाऊ द्या.
चहा
चहा घे ना.
मी नाही इकडं आता चहा ठेवलेला आहे. बाहेर पाऊस चालू आहे, मस्त चहा घेणार आहे आम्ही. आणि लाईट पण गेली इकडची, आमची लाईट गेली आहे. आता फक्त आरती आणि राणीच राहिले. कावेरी गेली, ऐश्वर्या पण गेली. आणि चिंगे बघा पावसाची कशी येऊन बसली. चिंगे चिंगे त्या बाई लगेच काप होती. आणि आरती ना असा पावसाचा आनंद घेते बाहेर जांभळं खाऊन.
कुठं गेली चिंगी?
तोंड दाखव. तू काय खात? बिचारी राणी. पावसाचा चहा ठेवणं काही उपयोग नाही, राणी चहा नाही घेत त्याच्यामुळं. तर मुलीं ते आता सगळे गेलेले आहे घरी त्यांच्या आणि पाऊस पण उघडलेला आहे आणि आमचं स्वयंपाक आणि ते पण झालं आहे. आता बसलो आहे आम्ही आणि आता मला ब्लॉग एडिट करायचा आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तर कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर पण करत जा. तर तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग माझे बघायला आवडतील का ते पण कमेंट करून सांगा. तर मग आजचा ब्लॉग आवडला तर शेअर करा, लाईक करा. Bye bye.